अय करण्या इकडे.
का हो सरपंच?
अरे बाळा, तुला काल पैसे दिले ते मसाले आणायला.
हा.
सकाळी बाई साहेब बोंबलत होते, सगळे मसाले संपल्यात घरातले, भाजी कशाची बनवायची? अरे तुला मसाले आणायला सांगितले होते, तू अजून मसाले आणून नाही दिले घरी.
अहो सरपंच आणल्यात ना. ते काय झालं माहिती का, आपल्या गावातल्या दुकानातले मसाले एवढे खास नाही, त्यांना क्वालिटी नाही. अहो एकदा खाल्ल्यावर परत खाऊशी वाटत नाही. हे बघा, हे गावरान पद्धतीने बनवलेले मसाले. मी काय मसाला आहे बघा, हे जरा बघा.
आणि कुठून आणले तू हे?
अहो ऑनलाईन मागवले.
ऑनलाईन मागवले?
हा, मग.
बघू दे कसलं ऑनलाईन, काही मागवतो ऑनलाईन तुला का?
अहो तुम्ही बघा तर खरं.
गावाकडची टेस्ट मसाले, अस्सल गावरान चवीचे नैसर्गिकरित्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले घरगुती मसाले, कांदा लसूण मसाला, लाल मिरची, काळा मसाला. अरे करण्या, अरे त्या चाकणचे माझे मित्र आहेत ना राजवाडेकर, त्यांच्या घरी मी एकदा जेवायला गेलो होतो.
हा. हा.
त्यांची मंडळी ना अपेक्षा वाडेकर, अरे त्यांनी सुद्धा हेच मसाले मागवले होते ऑनलाईन आणि ना भाज्या बनवतात.
हा.
अरे असली टेस्ट भाजी बनवली होती ना, मी मसाले भात खाल्ला, भाजी खाल्ली, अरे मला आहे ना असं बोट चाटत होतो मी, इत इतकी भारी भाजी झालती.
हा. बोटे. हा मग ते मसाले कसले गावरान मसाले ते. अहो एकदा खाल तर परत परत घ्यायला असे ते.
आईला करण्या मानलं बा तुला. आता बाई साहेब सुद्धा आपल्या इतक्या खुश होत्या ना हे मसाले बघितल्यानंतर.
हा मग. हा.
आईला भारी बा.
भारी आहे ना?
हा,
दे इकडे, बाई साहेबांना नेऊन देतो.
आणि आपल्या प्रेक्षकांना सांग ना,
हा, तुम्हाला जर असे मसाले हवे तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, नाही तर कॉल करा. तुम्हाला मसाले घरपोच मिळून जातील. गावरान पद्धतीने बनवलेले मसाले.
गावरान टेस्ट मसाले बाई साहेबाकडे दे.
हा हा द्या बाई साहेबांना नेऊन देतो आता.
हा हा दे नेऊन चल. मस्त.